Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अहमदनगर येथे काँग्रेसच्या वतीनं पदाधिकारी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम संपल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना आमदार बाळासाहेब थोरात यांनी श्रीगोंदा तालुक्यातील एम I D C मंजूरबाबत विचारता खासदार डॉक्टर सुजय विखे यांचं नाव न घेता जशी कांदा निर्यात बंदी उठवली तशी एम I D सीचे होणार आहे अशी ही बनवा-बनवी म्हणत टीका केली आहे. श्रीगोंदामधील पाटपाणी इतर प्रश्नांवरती प्रशांत दरेकर, मनोहर पोटे हे जनाधार असलेले पदाधिकारी असल्यानं आंदोलनासाठी तयार असून ते सक्षमपणे काम करतील असं त्यांनी सांगितलंय.
एम I D होत आहेत आता. खरं म्हणजे निवडणूक आल्यावर घोषणा आणि नंतर काही नाही, असा हा प्रयोग, असा अशी ही बनवा-बनवी. कांदा निर्यात बंदी उठली सारखीच हे एम I D सीची घोषणा तुम्हाला कळेल लवकरच. काय आहे म्हणजे फक्त घोषणा करायच्या, वस्तुस्थितीमध्ये मात्र ते घडत नाही. ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्ही आशेला लावता, शेतकऱ्यांना फसवता, हे चित्र आहे. आणि इथं काही झालं तर केंद्र सरकार, भारतीय जनता पक्ष हे कधीही शेतकऱ्याच्या बाजूचे निर्णय घेत नाही असा अनुभव आहे. तुम्हाला जनतेला स्वस्त द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण शेतकऱ्याच्या खिशाला त्याला मारून, शेतकऱ्याला मारून जनतेला स्वस्त देणं हे बिलकुल नाही. सरकार जो खूप पैसा आहे, खूप आर्थिक प्रगती झालेली आहे म्हणतात, जी एस टीचे पैसे तर सतत गोळा होत आहेत, प्रचंड आकडे त्याचे येत आहेत. अशा वेळेस शेतकऱ्याला मारण्याऐवजी सरकारनं त्याच्यात योगदान टाकून त्या ग्राहकाला स्वस्त द्यावा, शेतकऱ्याला मारू नये, एवढीच अपेक्षा आहे. आज पाहतोय आपण पंजाबचा शेतकरी रस्त्यावर आलाय, हरियाणाचा शेतकरी रस्त्यावर आला, याची कारणं जर तपासली शेवटी हीच कारणं आहेत.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.